शेतकरी कामगार पक्ष हा सत्तेसाठी नव्हे तर श्रमजीवी जनतेच्या हक्कासाठी लढणारा पक्ष आहे. विचारांवर निष्ठा ठेवून या पक्षानं अठ्ठ्याहत्तर वर्ष वाटचाल केली आहे. नव्या पिढीनं श्रमजीवींच्या हक्कासाठी लढणाऱ्या विचारांची मशाल पुढं न्यावी असं आवाहन माजी आमदार संपतराव पवार पाटील यांनी केलं. करवीर तालुक्यातील कोथळी इथं शेकापच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कोथळी इथं शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. ज्येष्ठ कार्यकर्ते बापू आमते यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार संपतराव पवार पाटील होते. भोगावती साखर कारखान्याचे संचालक केरबा पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कामाचा आढावा घेतला. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब देवकर, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक प्रमोद पाटील, शरद पाटील, लता कांदळकर यांनीही मनोगत व्यक्त केली. राजकीय प्रवाहात अनेक पक्ष वाहून गेले, पण शेतकरी कामगार पक्षानं विचारधारा सोडलेली नाही असं त्यांनी नमूद केलं. शेतकरी कामगार पक्षानं श्रमजीवींच्या हक्कांसाठी अनेक वेळा संघर्ष केलाय. कष्टकऱ्यांना त्यांचे हक्क मिळवून दिलेत. आता नव्या पिढीनं ही चळवळ पुढं नेण्याची गरज आहे. कष्टकऱ्यांसाठी संघर्ष करणारे विचार पुढील काळातही प्रभावीपणे मांडण्याची जबाबदारी तरुण पिढीनं उचलावी असं आवाहन माजी आमदार संपतराव पवार यांनी केलं. या प्रसंगी क्रांतिसिंह पवार पाटील, अक्षय पवार पाटील, अमित कांबळे, सरदार पाटील, समर पाटील, सचिन पाटील, लता कांदळकर, शरद पाटील, प्रमोद पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.